नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण दुसरीची सेतू अभ्यास ब्रिज कोर्सची उत्तर चाचणी प्री टेस्ट आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी मराठी, गणित, इंग्रजी आणि मॅथेमॅटिक्स या विषयाची म्हणजे सेमीच्या मुलांसाठी सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, यासारखे इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, इतर वर्गांचे व्हिडिओज हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता दुसरी मराठी सेतू अभ्यास उत्तर चाचणी गुण पंधरा. त्यानंतर इंग्लिश, गणित आणि सर्व सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सची हे चार प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. यापूर्वीच आपण पूर्वचाचणीच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. इयत्ता दुसरी मराठी, बघा यासाठी विचारलेले सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं. गोल करायचं आहे आपल्याला उत्तराला. पुढचे प्रश्न आणि त्यांची उत्तर. त्यानंतर पुढचा विषय English bridge course post test. बघा, इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातील.
गणित इयत्ता दुसरी सेतू अभ्यास उत्तर चाचणी. क्रम पूर्ण करा. वस्तू लिहा, चौकोनी आकार असणारे. त्यानंतर शेवटची प्रश्नपत्रिका मॅथमॅटिक्स सेमीच्या मुलांसाठी. Complete the chain. Shape लिहा.
अशा प्रकारे आज आपण इयत्ता दुसरीची सेतू अभ्यास उत्तर चाचणीची मराठी, इंग्रजी, गणित आणि मॅथमॅटिक्स या चारही विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.